इयत्ता नववी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज प्रकरणाचा सार म्हणजे छेदसंच कसा लिहावा, यु म्हणजे संयोग संच कसा लिहावा हे एकाच आकृतीमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न कर करत आहे बाळांनो. लाईक करा, शेअर करा, आवडल्यास सबस्क्राईब करा. चला तर मग काय सांगितले पहा. शेजारील वेन आकृतीवरून युनियन, युनियन म्हणजे विश्वसंच. विश्वसंच याचा अर्थ याच्यामध्ये जेवढे आकडे लिहिलेले आहेत ते सगळे यू मध्ये येतात. विश्व विश्वसंच काय येणार आहे? विश्वसंच एक पासून सुरू होत सुरू होणार आहे. एक, जेवढे आकडे आहेत ते सगळं विश्वसंच. एक, दोन, तीन, नंतर चार आहे, नंतर पाच आहे, सहा कुठं आहे का नाही, त्यानंतर सात आहे, त्यानंतर आठ आहे, नऊ आहे, दहा आहे, अकरा आहे, बारा कुठं नाही, तेरा आहे. मग अंक कुठून कुठंपर्यंत लिहिलेले आहेत? काही मधले अंक ड्रॉप आहेत. एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार आहे, पाच आहे, सहा नाही, सात, आठ आहे, नऊ आहे, दहा आहे, अकरा आहे आणि तेरा आहे. हे सगळे युनियनमध्ये येणार. आता ए संच, ए संच म्हणजे कुठला संच असतो बाळांनो? ए संच याचा अर्थ ए मधले. आता हे दोन मधले लिहिलेले घटक आहेत छेद संचातले आहेत, ते ए मध्ये पण येतात आणि बी मध्ये पण येतात. म्हणजे एक, दोन, तीन, पाच, सात असा हा एक, दोन, तीन, पाच, सात हा ए संच तयार झाला. आता बी मध्ये घटक कोणकोणते येतात बघा. एक, त्यानंतर कोणता आहे पाच, पाच नंतर कोणता आहे आठ, नऊ आणि दहा. हे बी मधले घटक झाले. आता काय सांगितलंय, या दोन्ही घटक मिळून संयोग तयार करायचा आहे या दोन्हींचा. ए संयोग बी याचा अर्थ दोन्हीतले घटक एकाच याच्यामध्ये लिहायचे आहेत. एक आहे, हिच्यात दोन आहे, तीन आहे, चार नाही, पाच आहे दोन्हीमध्ये आहे ना, सहा नाही, सात आहे, आठ आहे, नऊ आहे, दहा आहे. याचा अर्थ हे दोन्ही घटक एकत्र लिहिले, डबल आलेले फक्त एकदाच लिहायचे आहेत. आता काय लिहायला सांगितलंय? ए छेद बी, ए छेद बी, ए छेद बी याचा अर्थ ए आणि बी मध्ये असणारा घटक कोणता आहे? एक आणि पाच. कारण आकृतीमध्येच कळतं आपल्याला एक आणि पाच. अशा प्रकारे तुम्हाला सगळे प्रकार कळाले असतील बाळांनो. चला तर मग thank you वेळ दिल्याबद्दल. लाईक, शेअर, सबस्क्राईब मामी क्लासला जरूर करा आणि मामी क्लासमध्ये यूट्यूबला जाऊन सर्व व्हिडिओ पहा, अगदी वन पॉईंट वनपासून संकीर्णपर्यंत. Thank you बाळांनो.